हॅलो, मी Sharad आभाळे. मी आज आलो आहे माझ्या गावामध्ये आणि माझ्या शेतामध्ये. हे असं निसर्गरम्य असं माझं शेत आहे. या शेतामध्ये मी यंदा आलं केलेलं आहे. हे असं खूप झाडी आणि डोंगर सर्व ठिकाणी. आल्याची शेती. आता आलं उगवतं, एक महिना झाला आहे. हे आमचं सागाचं झाड, ही नदी. हे बघा, आपल्याला आता इथं नदी दिसेल. ही नदी प्रवरा नदी, समोरचा डोंगर. हे असं निसर्गरम्य असं माझं शेत. हे बघा, हे आमचं आंब्याचं झाड. ही अडचणीमध्ये असलेली आमची नदी. आता ही शांत वाटते. ज्यावेळेस हिला पूर आलेला असतो त्यावेळेस हिचं तुफान असं बघण्यासारखं असतं. आपण या शेतामध्ये आता ड्रीप केलेलं आहे. बघू शकतो हे ड्रीप, हे ड्रीप सर्व ठिकाणी असं लावलेलं ड्रीप. ही आलीची शेती. पाऊस असल्यामुळं निंदता येत नाही, नाही तर निंदणी करून यात खतं वगैरे टाकायचे आहेत. ही पपयांची झाडं, सुंदरशा पपया, पपयांना आलेली फुलं. पुढं केलेली मका शेतीसाठी. ही आपल्याला दिसते ती मका आहे. हे बघा, हे सुंदर असं पपयांची झाडं. हे उतरणार आपलं आलं, एक महिन्यापूर्वी लावलेले, आता उतरतंय. ही ड्रीप केलेली. हे बघा, निसर्गरम्य खूप झाडी डोंगर आपल्याकडे बघायला मिळत आहेत. आपल्याकडचे असणारे रस्ते, इकडं आपल्याला येताना चिखलातूनच यावं लागतंय. पावसाळ्यात खूप अडचणीची परिस्थिती असते. हे शेतांमध्ये साठलेलं पाणी.
हा शेतामध्ये असलेला पैसा नावाचा प्राणी बघा कसा सुंदर आहे. हात लावल्यानंतर तो बघा त्याचा पैसा तयार होतो, होत नाही. खूप सुंदर हा पैसा. हा आपला शेतातून बाहेर पडण्याचा रस्ता. हे आपलं ड्रीप, हा आपली छोटीशी पायवाट. बघा ही पायवाट, जंगलातून निघणारी ही पायवाट. पाय सटकतायत. ही नारळाची झाडं. हे बघा सुंदर असा निसर्गरम्य परिसर.